क्रांतिअग्रणी डॉ. जी. डी. बापू लाड यांच्या 14व्या पुण्यतिथीनिमित्त मान्यवरांच्याकडून विनम्र अभिवादन. क्रांतिअग्रणी डॉ. जी. डी. बापू लाड यांच्या 14व्या पुण्यतिथीनिमित्त क्रांतिअग्रणी सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरील बापूंच्या समाधीस पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी उद्योजक उदयप्पा लाड, क्रांती दूध संघाचे चेअरमन किरण लाड, उद्योजक दिलीप भाऊ लाड, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, क्रांती स्कूलचे रणजीत लाड, रत्नदीप लाड, विक्रांत लाड, माजी उपसरपंच राजेंद्र लाड प्रमुख उपस्थित होते. प्रारंभी स्वर्गीय बापूंच्या समाधीवर मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून बापूंना आदरांजली वाहण्यात आली. बापूंच्यावर प्रेम करणारे अनेक मंडळी यावेळी उपस्थित होते. तर अनेकांनी बापूंच्या आठवणींना आपल्या शब्दातून उजाळा दिला. तसेच नाना पाटील विद्यार्थी वसतिगृह, क्रांतिअग्रणी डॉ. जी. डी. बापू लाड महाविद्यालयामध्ये क्रांतिअग्रणी डॉ. जी. डी. बापू लाड यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष श्रीकांत लाड, क्रांती कारखान्याचे उपाध्यक्ष दिगंबर पाटील, पृथ्वीराज कदम, सत्तेश्वर पाणीपुरवठा संस्थेचे अध्यक्ष अशोक पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक एडके, चंद्रकांत रोकडे, प्राध्यापक प्रताप लाड, गोविंद डुबल, महात्मा गांधी तंटामुक्तीचे अध्यक्ष अरुण पवार, वसंततात्या लाड, उमेश पेटकर, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी तसेच क्रांतिअग्रणी बापूंच्यावरती प्रेम करणारे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक तसेच शेतकरी वर्गातील अनेक मान्यवर यांनी बापूंना आदरांजली वाहिली. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.